डॉक्टर कार्व्हरांनी टस्किगी शाळेत काम सुरू केल्यावर अठराशे शहाण्णव साली घेतलेला पहिला पगार आणि एकोणीसशे त्रेचाळीस साली घेतलेला शेवटचा पगार यात सेंटचाही फरक नव्हता. बरं, हा पगार सुद्धा ते दर महिन्याला घेत नव्हते. त्यांच्या पगाराचे चेक्स टस्किगी संस्थेच्या बँकेत जमा होत होते आणि जसे लागतील तसे डॉक्टर कार्व्हर ते वापरत होते. डॉक्टर कार्व्हरांचे न वटलेले चेक्स इथे तिथे पडलेले असायचे. ते जमा करून बँकेत भरावेत म्हणून एकदा बँकेचा कोषाधिकारी लोगन त्यांच्या मागे लागला होता. हा लोगन त्यांचाच माजी विद्यार्थी होता. बरीच खटपट करून त्याने हे चेक्स कार्व्हरना बँकेत जमा करायला लावले. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्याच वर्षी एकोणीसशे तेहतीस मध्ये फेब्रुवारी महिन्यात अमेरिकेला मंदीचा तडाखा बसला. बँकांचं दिवाळं निघालं. टस्किगीची बँक सुद्धा त्यातून सुटली नव्हती. आयुष्याची सगळी कमाई घालवून बसलेल्या डॉक्टर कार्व्हरांना जेव्हा लोगन अपराधी चेहऱ्याने भेटायला गेला.